नमस्कार प्रेक्षक, मराठी महाराष्ट्रामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी संग्राम. bhimrao dhonde आणि खंडणीची तक्रार, हे समीकरण नेमकं काय आहे, हा गोंधळ नेमका काय आहे, या सगळ्या गोष्टी पडताळणी करून आम्ही पाहत आहोत सूत्रांच्या मदतीने. मराठी महाराष्ट्राच्या हाती काल एक अर्ज लागला, त्यानंतर मराठी महाराष्ट्राने एक रिपोर्ट सादर केला. त्या अर्जामध्ये धक्कादायक खुलासे सदरील महिलेनं केले होते. त्या महिलेशी मराठी महाराष्ट्रानं संपर्क साधला आहे. त्या महिलेने अनेक खुलासे केलेले होते. अर्जामध्ये ज्या काही गोष्टी नोंदवण्यात आल्या होत्या त्यावर मराठी महाराष्ट्रानं काल प्रकाश टाकला. त्या महिलेचा संपर्क होत नव्हता, मात्र काल माझं बोलणं झालं. मी त्यांना विचारलं की मला तुमचा इंटरव्ह्यू करायचा, तर त्यांनी सांगितलं की मी अत्यंत दयनीय परिस्थितीमध्ये आहे, मी अत्यंत भयभीत आहे, माझा जीव धोक्यात आहे, मी आजारी आहे, मी बोलण्याच्या मनस्थितीत आणि स्थितीत नाही आहे. त्यांच्यावर काय प्रेशर आहे, कोणाचं प्रेशर आहे, हे मी त्यांच्या बोलण्यावरून ओळखू शकलेलो आहे. अनेक धक्कादायक खुलासे केलेले आहेत. मी सुरुवातीपासून संशय व्यक्त केला होता की bhimrao dhonde धुतलेल्या तांदळासारखे स्वच्छ शुभ्र नाही आहेत. त्यांचे कार्यकर्ते माझ्या बातमीच्या खाली कॉमेंट करतात आणि ते सुद्धा पत्रक काढून म्हणतात की माझी राजकीय बदनामी केली जात आहे निवडणुकीच्या तोंडावर आणि मला विरोधक बदनाम करतायत. तुम्ही किती बदनाम आहेत आणि किती होणार आहेत हे येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्रासह बीड जिल्ह्याला कळणार आहे. तुम्ही कितीही सावपणाचा आव आणला तरी तुमच्या बुडाखाली नेमका किती अंधार आहे हे Marathi Maharashtra सगळ्या महाराष्ट्राला दाखवून देणार आहे. तुम्ही जो काही सावपणाचा आव आणून मस्त फेटापिटा घालून गावामध्ये फिरतायत ना, तितके तुम्ही स्वच्छ शुभ्र नाही आहेत. त्या महिलेच्या बोलण्यावरून मला जाणवलं, तिने काही गोष्टी सांगितल्यात. मी जेव्हा कधी स्टेबल होईन आणि मी जेव्हा कधी एकदम स्थिर होईल, माझी तब्येत चांगली होईल, जेव्हा माझ्यावर काही संकट येणार नाही असं मला वाटेल, तेव्हा मी तुम्हाला बोलेल, अशा प्रकारचं त्या महिलेचं म्हणणं होतं. भीमराव धोंडेंनी फार टोकाला जाऊन त्या महिलेला त्रास दिलेला आहे. दोन हजार तीन ते दोन हजार बावीसपर्यंत ती महिला भीमराव धोंडेंच्या संस्थेवर होती असं तिने स्वतः अर्जामध्ये लिहिलेलं आहे आणि मला सुद्धा सांगितलं. त्या काळामध्ये काय नेमके प्रकार घडले ते तिला सगळं माहीत आहे. ती रात्री मला बोलत असताना म्हणत होती की माझ्या जीवाला धोका आहे, मला घरातून बाहेर पडता येत नाही आहे, मला कधीही अपघात करून घडवून आणून संपवलं जाऊ शकतं, माझं कुटुंब कधीही उद्ध्वस्त केलं जाऊ शकतं, अशा प्रकारचे वक्तव्य तिचे होते. मग एखाद्याचं कुटुंब, एखादा व्यक्ती संपवण्यासाठी एखादा लोकप्रतिनिधी लागतो, याचा अर्थ काय आहे? कोणी फक्त खंडणीच मागताय का? कोणी फक्त तुमचे काही पुरावेच आहेत म्हणून दाखवतंय का? तर नाही. एखाद्याचं कुटुंब संपवण्यासाठीची तयारी कोणी दाखवत असेल तर नक्कीच त्याचं आयुष्य उद्ध्वस्त होण्याच्या मार्गावर आहे, त्याच्या नक्कीच काहीतरी चुका झालेल्या आहेत हे आपण समजून जायला हवा.
ही सगळी परिस्थिती का ओढावली? तुम्ही काय नेमके काळे बाजार त्या ठिकाणी करतायत? काल त्या महिलेनं उल्लेख केला अर्जामध्ये की भीमराव धोंडेंच्या संस्थेच्या कार्यालयामध्ये किंवा मग त्यांच्या ऑफिसच्या कार्यालयामध्ये बंगल्यावर तरुण मुली यायच्या आणि त्या मुलीपैकी एका मुलीचा व्हिडिओ चित्रित करण्यात आला. तो कुणी केला, कसा केला हे मला माहिती नाही आहे. दुसरी एक महिला मला सांगते की तुमचा जे काही वस्तू आहे ती वस्तू मी त्यांना दिलेली आहे. या सगळ्या गोष्टी काय चालल्या आहेत नेमक्या संस्थेमध्ये? भीमराव धोंडेंनी माझ्या घरापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला असं सुद्धा त्या महिलेनं मला सांगितलं आहे. मला फोनवर फार काही स्पष्ट बोलती बोलू शकली नाही, मात्र जेव्हा कधी मी तिला फे फेस टू फेस समोर भेटेल तेव्हा सगळ्या गोष्टी मला माहिती होतील. माझ्याकडे जे काही पुरावे आहेत ते मी सगळे कोर्टात सादर केलेत. आता मला फक्त आणि फक्त कोर्ट वाचवू शकते अशा प्रकारची महिलाची त्या भावना होती. पोलीस मला वाचवू शकत नाहीत, पोलीस त्यांच्यासारखे आहेत असा सुद्धा आरोप त्या महिलेनं नगरच्या पोलिसांवर केला आहे, कोतवाली पोलिसांवर. तिथले जे काही पोलीस ठाण्याचे प्रमुख आहेत त्यांनी मला फार मोठ्या प्रमाणावर अमानुष मारहाण केली आहे. एक महिला असताना तिने माझी विचारपूस करणं गरजेचं आहे. तिने माझ्यावर हात उचलला असता तरी चाललं असतं, मात्र तिथला पुरुष पोलीस अधिकारी माझ्यावर हात उचलतो आणि मला अमानुष मारहाण करतो अशा प्रकारचे आरोप सदरील महिलेने केलेले आहेत. अत्यंत गंभीर गोष्ट आहे. ठीक आहे, तुमच्याकडून काही चुका झाल्या असतील, त्या चुका मान्य करा, पोटात घ्या आणि सगळ्या गोष्टी संपवा. मात्र तुम्ही चुका झाकण्यासाठी अनेक चुका करणार असाल तर तुम्हाला नक्की त्या ठिकाणी खड्ड्यामध्ये पडावं लागणार आहे. या सगळ्या गोष्टी असताना तुम्ही कसे काय उजळ माथ्याने फिरतायत, एखाद्यावर कसे काय खंडणीचे गुन्हे दाखल करतायत? बरं ठीक आहे, खंडणी मागितली असेल, सिद्ध केली पाहिजे. भैया बॉक्सर नावाचा इस्माईल दर्यानी भैया बॉक्सर याला जामीन का मिळाला? त्या महिलेला दोन दिवसात जामीन का मिळाला? ती तिसरी महिला का अटक झाली नाही? का ह्या सगळ्या गोष्टी केल्या? कशामुळे चाललं होतं हे सगळं? काही तासांमध्ये अटक करून आणलं. माजी आमदार लोकप्रतिनिधी त्या ठिकाणी जाऊन बसतात, फोन फिरवतात सगळीकडं आणि त्या महिलेला उचलून आणा. एका सामान्य महिलेला उचलून आणण्यासाठी पोलिसांचा फौजफाटा सैराबाहेर फिरतो. जेव्हा तीच महिला माझ्या विरुद्ध या सगळ्या गोष्टी केल्या जात आहेत, मला त्रास दिला जातोय, माझ्यावर हल्ले केले जात आहेत, मला जीवे मारण्याच्या धमक्या येत आहेत, तीच महिला पोलीस ठाण्यामध्ये पोलिसांकडे न्याय मागण्यासाठी जात होती तेव्हा एखादा लोकप्रतिनिधी, हाच लोकप्रतिनिधी का पोलीस ठाण्यामध्ये जाऊन बसला नाही त्या महिलेची सुरक्षा द्या म्हणून? तिचं काय नेमकं म्हणणं आहे, तिची काय अडचण आहे ही समजून घ्या असं म्हणण्यासाठी हाच माजी आमदार त्या ठिकाणी का नाही गेला? आपल्या स्वतःवर आलं म्हणजे आपल्याला वाचवण्यासाठी वाटेल ते प्रयत्न करायचे, स्वतःची आबरू नुकसान होऊ नये यासाठी वाटेल ते प्रयत्न करायचे.
लोकप्रतिनिधींना तिथून फोन करून पोलिसांवर दबाव आणायचा, पोलिसांनी लोकप्रतिनिधीच्या म्हणण्यासारखं वागायचं, नियम तोडून वागायचं, या सगळ्या गोष्टी भीमराव धोंडेंच्या सांगण्यावरून त्या महिलेला करण्यात आलेल्या आहेत. अत्यंत दयनीय अवस्था तिथली आहे आणि या सगळ्या गोष्टी फार गंभीर आहेत. येणाऱ्या काळामध्ये भीमराव धोंडे हे किती सुतासारखे सरळ आणि किती धुतलेल्या पांढऱ्या शुभ्र तांदळासारखे आहेत ही मी येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला सगळ्यांना सांगणार आहे. आणि मला त्यांच्या कार्यकर्त्यांना सांगायचं ठणकावून, नुसत्या उलट्या सुलट्या कॉमेंट करू नका. भीमराव धोंडेंनी काय काय केलेलं आहे हे त्यांना जाऊन जाब विचारा. आणि जर तुम्हाला ते माहीत असून सुद्धा तुम्ही तिथं कॉमेंट करत असाल तर त्या कॉमेंटला काहीही अर्थ नाही. भीमराव धोंडेंचे लाभार्थी खाली येऊन कॉमेंट करतायत की साहेबांना बदनाम करू नका. साहेब किती बदनाम आहेत हे मी कुणी सांगायची गरज नाही आहे. साहेब बदनाम आहेत हे आष्टी तालुक्याला, त्यांच्या मतदारसंघाला आणि बीड जिल्ह्याला माहीत आहे, हे मी नव्यानं सांगायची गरज नाही आहे. आणि आजपर्यंत आम्ही कुठंतरी अशी हलगी घेऊन कुठंतरी दवंडी देत फिरलो नव्हतो की भीमराव धोंडेंचे हे सगळे कारभार आहेत. कुणीतरी त्रास झाल्यानंतर बाहेर आलाय आणि म्हणून आम्ही सांगतोय आमचा आणि भीमराव धोंडेंचा बांधाला बांध नाही आहे, आमचा आणि भीमराव धोंडेंचा वैरदावा नाही आहे, आमची आणि भीमराव धोंडेंची काही दुश्मनी नाही आहे. मी कालच सांगितलं की कुठल्याही एखाद्या भीमराव धोंडेंची बदनामी करण्याचा आमचा कुठलाही हेतू नाही आहे. मात्र जर एखादा कोणी भीमराव धोंडे कुठल्या तरी महिलेला त्रास देत असेल, कुठल्या तरी महिलेचं शोषण करत असेल, तसे आरोप त्यांच्यावर होत असतील तर ते आरोप त्यांनी फेटाळून लावण्यापेक्षा ते आरोप खोटे आहेत हे सिद्ध केलं पाहिजे. ते सोडून देत तुम्ही त्यांच्यावर खंडणीचे गुन्हे दाखल करतायत ही निंदनीय बाब आहे. तुम्ही म्हणत आहात की निवडणुकीच्या तोंडावर ह्या सगळ्या गोष्टी केल्या जात आहेत, मात्र आमचाही नाईलाज आहे. निवडणुका योगायोगाने आहेत आणि हे प्रकरण बाहेर आलेलं आहे, त्याचा आम्हाला नाईलाज आहे, आम्ही त्याबद्दल काहीही करू शकत नाही. ज्या गोष्टी समोर आल्यात ते दाखवायचं काम, लोकांना दाखवायचं काम, आरसा दाखवायचं काम हे आमचं आहे माध्यमांचं, आणि तो आरसा आम्ही कायम दाखवत राहणार. Marathi Maharashtra हे प्रकरण तडीस नेल्याशिवाय शांत बसणार नाही. धन्यवाद.